Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
तुमच्यावर अजून एक आरोप लावला जातोय की मुसलमानांचं लांगुल चालन तुमच्याकडनं केलं जात आहे.
म्हणजे काय केलं?
वोट जिहाद असा एक नवीन मुद्दा शब्द काढलेला आहे.
म्हणजे नाही, वोट गद्दारपेक्षा मी काय केलं सांगा ना मला.
तुम्ही मुस्लिम मतं मिळावी त्याच्यासाठी म्हणून तुमचे प्रयत्न सुरू आहेत.
काय मुसलमानांचं लांगुल चलन मी काय केलं?
तुम्ही त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्यासाठी तुम्ही प्रचार करताय.
हो, काय केलं?
आरोप लावला की तिकडे काय पाकिस्तानचे झेंडे केले जात आहेत.
नाही नाही, मग असं असेल ना, मग असं असेल ना, असं असेल ना, यांना जागोजागी जर का पाक दिसत असेल तर मग देवेंद्र फडणवीस पाककलेला सुद्धा विरोध करतील.
मराठी वर्तमानपत्रामध्ये ऍडव्हर्टाइजमेंट.
जी रेसिपीची असते त्याला पाककला म्हणतात ना, मग त्यांच्या घरात पाककला नाहीये, मग तुमच्या घरातच पाककला आहे, ह्याला काहीच अर्थ नाहीये.
पण मुस्लिम मतं तुम्हाला हवी आहेत यावेळेस.
नाही नाही, ऐका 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 एक मिनिट. पहिली गोष्ट अशी की पाकिस्तानचा झेंडा हा कसा आहे मला माहित नाही, तो देवेंद्र फडणवीसना माहिती आहे. महत्वाचा मुद्दा काय, देवेंद्र फडणवीसांनी माझ्यावरती आरोप करण्याच्या आधी मोदींना विचारावं की तुम्ही नवाज शरीफचा केक का खायला गेलात, आम्हाला का नाही नेलं, आमच्यासाठी केक का नाही पॅक करून आणलात, तुम्हाला बोलवलं होतं का? नव्हतं ना बोलवलं. मग तुम्ही त्याच्या बर्थडे पार्टीला देशाचा पंतप्रधान, माझ्या देशाचा पंतप्रधान बिन बुलाया मेहमान हा नवाज शरीफच्या पार्टीला कसा जातो? 2014च्या मोदींच्या शपथविधीला नवाज शरीफ हजर का होते? त्यांना कोणी आमंत्रण दिलं होतं? याच्याबद्दल काय ते बोलतील? आणि आपण काय करतोय त्यांना की मी हे आता कालपासून रोज सांगतोय, म्हणजे काल पण बोललो, आज पण बोललो, उद्या पण बोलेन. आई वडिलांचं कर्तव्य असतं की मूल जेव्हा भुकेनी कळवळून रडायला लागतं तर त्याला दोन घास भरवण्याची जबाबदारी आई वडिलांची असते, आईची असते. जर मूल रडतंय, भुकेनी कळवळून रडतंय, अशा वेळेला तुम्ही भूताच्या किंवा मुसलमानाच्या गोष्टी सांगून त्याला झोपू नाही शकत. की ते सांगतं आई मला काहीतरी खायला दे, मला भूक लागले, गपरा नाही तर मुसलमान येईल. हा कोणता प्रकार आहे? म्हणजे तुम्ही तुमची 10 वर्षातली कामं सांगू शकत नाही, तुमच्या अपयशाचे धनी तुम्ही झालात हे मान्य करत नाहीयेत. जे मोदींनी मान्य केलेलं आहे की त्यांचं नोटबंदी हे फसलेलं एक नाटक होतं, थोतांड होतं, काळा धन ते नष्ट करू शकले नाहीत. कारण आता मोदी, जसं तुम्ही मला अदानीबद्दल बोलता तसं मोदी अदानीबद्दल बोलायला लागले, हे सुद्धा आक्रीत आहे की टेम्पो भरभर के माल कितना उठाया, पण टेम्पो भरभर के माल उठाया जातो म्हणजे एवढं काळं धन आहे म्हणजे तुमचं अपयश आहे नोटबंदी. मग 100 दिन के बाद मुझे जहां कहोगे मैं सजा भोगने के लिए तयार हूं. तर आता 3000 दिवस झाले, तुम्हीच कबुली दिलेली आहे, नोटबंदी अपयशी झाली, तर आता काय सजा द्यायची?